नमस्कार, मी सीमा Jalgaon Tadka Recipe तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण अगदी हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळते तशी लसूनी मेथी घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी तयार करायची ते बघणार आहोत. मस्त अशी झणझणीत आणि तिखट चवीची ही भाजी बनवायला अतिशय सोपी आहे. लसूनी मेथी बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा भरून भाजलेले शेंगदाणे आहेत, शेंगदाण्यावरची साल मी काढून घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा पांढरे तीळ मंद आचेवर व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. अर्धा चमचा इथे मी तीळ घेतलेले आहेत ते सुद्धा ॲड करते. त्यानंतर इथे वीस पंचवीस मी फुटाणे घेतलेले आहेत, तीन काजू घेतलेले आहे. काजूमुळे भाजीला मस्त असं क्रीमी टेक्स्चर येतं. तुम्ही इथे फक्त फुटाणे किंवा फक्त काजू आपल्या आवडीनुसार वापरू शकता. फुटाणे किंवा काजू तुम्हाला वापरायचे नसतील तर तुम्ही इथे भाजलेल्या चणा डाळीचं पीठ वापरू शकता. आवश्यक तेवढं पाणी घालून वाटण इथे बनवून तयार झालेलं आहे. आणि आता इथे आपल्याला सर्वात आधी मेथी फ्राय करायची आहे. एक चमचा भरून मी इथे तेल घातलेलं आहे. तेलामध्ये भरपूर लसूण घालायचं आहे. तर इथे छोट्या आकाराच्या बारीक लसूण पाकळ्या अख्ख्याच मी घेतलेल्या आहे. भरपूर लसूण घालायचं आहे. लसूण थोडा वेळ फ्राय करून घेतल्यानंतर यामध्ये आता आपल्याला मेथी घालायची आहे. तर इथे मी एक जुडी मेथी व्यवस्थित स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. आता ही मेथी आपल्याला तेलावर व्यवस्थित एक मिनिटभर साधारण परतून घ्यायची आहे. मेथी घेत असताना साधारण कोवळीच घ्यायची आहे. खूप जास्त कडक मेथीचा पाला जो असतो तो इथे वापरायचा नाही, त्यात जास्त कडवट चव असते. थोडी कोवळे पानं असे असतील अशीच मेथीची गड्डी इथे वापरायची आहे. मिनिटभर साधारण इथे मी परतून घेतल्यानंतर आता ही मेथी छान इथे फ्राय झालेली आहे. आपण कढईमधून बाजूला काढून घेऊया. एका प्लेटवर मी ही फ्राय झालेली मेथी आणि लसूण काढून घेतलेला आहे. आणि आता याच कढईमध्ये तेल घालायचं आहे. तर इथे दोन चमचे भरून मी तेल घेतलं. तेलामध्ये थोडंसं जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुलल्यानंतर एक खडा मिरची आहे, अख्खी मिरची तुकडे करून घातलेले आहेत. त्यानंतर थोडा हिंग घालते आहे, साधारण चिमूटभर मी ते हिंग घातला. त्यानंतर आता यामध्येच आपण अगदी छान बारीक चिरून घेतलेला कांदा घ्यायचा आहे. तर एक मोठ्या आकाराचा मी इथे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. साधारण मिनिटभर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला तो घालायचा आहे. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला इथे कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता यावरच मीठ घालते आहे मी. इथे पूर्ण भाजीसाठी मी मीठ इथेच घालते आहे. मीठ घातल्यामुळे कांदा टोमॅटोसुद्धा लवकर शिजायला मदत होते. तुम्ही पाहू शकता इथे मस्त असं तेल सुटलेलं आहे, कांदा टोमॅटो छान फ्राय झालेला आहे. आता यामध्ये तिखट घालायचं आहे. तर एक ते दीड चमचा मी लाल तिखट घातलं. त्यानंतर एक चमचा इथे मी धणे पावडर घातलेली आहे, पाव चमचा हळद घातली. त्यानंतर अर्धा चमचा इथे गरम मसाला घातलेला आहे. अर्धा गरम मसाला तुम्ही इथे कुठलाही वापरू शकता. व्यवस्थित मसाले आपल्याला इथे परतून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे, कुठलाही मसाला करपायला नको. त्यानंतर जे वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे ते इथे घालायचं आहे.
तर तुम्ही इथे फक्त काजूसुद्धा वापरू शकता. काजूमुळे या भाजीला मस्त असं क्रीमी टेक्स्चर येतं, छान दाटसर अशी ही भाजी बनवून तयार होते. व्यवस्थित सर्व साहित्य मिक्स करायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हा सर्व मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा भरून मी क्रीम घातलेला आहे, फ्रेश क्रीम घालायचा आहे किंवा तुम्ही इथे ताजी दुधावरची सायसुद्धा घालू शकता. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून मी ते पाणीसुद्धा इथे ॲड केलेलं आहे. तर हा मसाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्याला आणि आता यामध्ये आवश्यक तसं पाणी घालायचं आहे. पाणी तुम्ही आपल्या अंदाजाने थोडं कमी अधिक करू शकता, परंतु पूर्ण भाजीला उकळी आल्यानंतर भाजी छान दाटसर तयार होते आणि ही भाजी खूप जास्त पातळशी खायला छान लागतच नाही, थोडी दाटसरच छान लागते. आता इथे पाणी मी घातलेलं आहे. भाजीला मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. भाजीला छान उकळी आलेली आहे. एक वेळा खालीवर करून घेऊया. आणि आता यामध्ये आपण जी मेथी लसूणसोबत फ्राय करून घेतलेली आहे ती मेथी इथे घालायची आहे आणि मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर भाजीला पुन्हा आता साधारण एक दोन मिनटं आपल्याला शिजू द्यायचं आहे. भाजी जसजशी शिजत जाईल तसतशी दाटही होईल, मस्त सुंदरसा रंगही येईल आणि तेलही सुटेल भाजीला. तुम्ही पाहू शकता इथे भाजी छान बनून तयार झालेली आहे आणि आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. मस्त अशी दाटसर भाजी बनून तयार झालेली आहे. लसूनी मेथी बनून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भातासोबत सर्व करू शकता, पोळी पराठ्यासोबत, पुरीसोबत, कुलचे, नानसोबत खाऊ शकता. तर अतिशय बनवायला सोपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत, परिवारासोबत, फॅमिली फ्रेंडसोबत जास्तीत जास्त शेअर करा. एक लाईक माझ्यासाठी नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला पोहोचतील. धन्यवाद.